मुळशी पॅटर्न हा सिनेमा प्रत्येक गावात, जिल्ह्यात, तालुक्यामध्ये अक्षरशः स्क्रीन लावून दाखवणं गरजेचं आहे. भारतातल्या प्रत्येक गावागावामध्ये हा पिक्चर दाखवणं गरजेचं आहे मित्रांनो. मित्रांनो, प्रवीण तरडे यांनी हा पिक्चर बनवला होता 10 वर्ष आधी. त्यावेळेस विचार केला होता की फ्युचरमध्ये काय होणार आहे हे त्यांना माहिती देखील होतं वाटतं, कारण ज्या प्रकारे परिस्थिती निर्माण होत चाललेली आहे भारतातल्या प्रत्येक गावागावामध्ये जर बघितलं मित्रांनो, भूमिपुत्रांच्या ज्या जमिनी आहेत त्यांच्यावरती बिल्डर लोक ताबे मारतात आहे, त्यांना मोठ्या पैशाचा आमिष देऊन त्यांच्या जमिनी लुबाडता येते. अक्षरशः मित्रांनो, कमी भावामध्ये त्यांच्या जमिनीवरती ताबा मारून तिथं मोठमोठ्या बिल्डिंग बांधतात आहे. डेव्हलपमेंटच्या नावाखाली भूमिपुत्रांची देखील फसवणूक केली जात आहे मित्रांनो. मित्रांनो, काय आहे हे सर्व, काय चालू आहे याच्याबद्दल आपण जाणून घेऊया. माझं नाव आहे विकास, Khar Bolto मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, पुणे असो, मुंबई असो, बँगलोर असो, चेन्नई असो, नोएडा, दिल्ली यांसारख्या ठिकाणी मित्रांनो बिल्डर लोक जे असतात ते डेव्हलपमेंटच्या नावाखाली शेतकऱ्यांसोबत व्यवहार करतात. शेतकऱ्यांसोबत व्यवहार केल्यावरती तिथं मोठे टॉवर उभे राहतात. टॉवर उभं राहिल्यावरती पहिली गोष्ट मित्रांनो, पहिल्यांदा ज्या शेतकऱ्यासोबत व्यवहार झालेला असतो, शेतकऱ्याला कमी कमी पैशामध्ये गंडवायचं काम हे बिल्डर लोक करतात. अक्षरशः मित्रांनो, ज्या जमिनीची किंमत, ज्या जमिनीचं व्हॅल्युएशन 100 ते 150 कोटीच्या घरात असतं, शेतकऱ्यांना फक्त 1-1.5 कोटी रुपये देणं त्या जमिनीचे, त्याच्यावरती पर्सेंटेजच्या हिशोबाने त्यांना फ्लॅट ऑफर करणं आणि त्याच्यानंतर मित्रांनो सगळाचा सगळा प्रॉफिट हे स्वतःच्या घशात घालतात. मित्रांनो, जेवी जरी केलं, जॉईंट व्हेंचर यांना म्हणतात, जॉईंट व्हेंचर असं म्हणतात, यांच्यामध्ये मित्रांनो अक्षरशः जो शेतकरी असतो त्याला पर्सेंटेजमध्ये पण 10% 20% दिलं जातं, जर एखादा बिल्डर चांगला असेल तर. नाहीतर मित्रांनो डायरेक्टली त्या जमिनीची जेवढी किंमत असेल त्याला मोजतात, 10-15 कोटी रुपये मध्ये त्याला खुश करतात आणि ही जमीन देऊन टाकतात. आणि ह्या सगळ्या परिस्थिती मुळशी पॅटर्न मध्ये एक्सप्लेन करण्यात आल्या होत्या मित्रांनो. त्या मुळशी पॅटर्न मध्ये सगळ्या गोष्टी दाखवण्यात आलेल्या होत्या की अक्षरशः कसा रावल्याच्या वडिलांनी ज्या जमिनी विकल्या, पाटील होते गावचे, त्याच्यानंतर जी परिस्थिती त्यांच्यावरती ओढवली, मुलगा गुन्हेगार झाला, अशाच गोष्टी कानाकोपऱ्यामध्ये घडताना दिसतात ते मित्रांनो. मित्रांनो, भूमिपुत्रांनी जमिनी विकू नयेत यासाठी हा पिक्चर काढण्यात आला होता. सोन्याचा भाव आहे या जमिनींना हे बिल्डर लोकांना माहिती आहे. डेव्हलपमेंटच्या नावाखाली मित्रांनो ज्या प्रकारे डेव्हलपमेंट करतात सगळं मान्य आहे, पैसे देतात, करोडो रुपये ह्यांना ऑफर करतात, परंतु ते करोडो रुपये दिल्यावरती मित्रांनो जे भूमिपुत्र असतात की एखाद्या वेळेस पैसा आला, प्रत्येक माणसाचा एक नियम असतो मित्रांनो, पैसा आला की कसाही उडवायचा, काहीही करायचं. काही काही लोक उडवत नाहीत, त्याला कुठेतरी चांगल्यारीत्या इन्व्हेस्ट करतात, परंतु जे करत नाहीत मोठमोठे शौक करतात, गाड्या घेणं, बंगले बांधणं यांसारख्या गोष्टीमध्ये पैसा वाया घालतात.
आणि त्या पैशाची माती करून अक्षरशः भूमिपुत्रांवरती ही वेळ येते की मित्रांनो, बाहेरनं आलेले लोक हे मोठे होतात आणि भूमिपुत्र त्याच मोठ्यांच्या घरामध्ये कामं करतात. वाईट वाटतं मित्रांनो, ज्यावेळेस एखादा भूमिपुत्र ज्या जमिनीचा मालक तो होता त्याच सोसायटीमध्ये एखाद्या साध्या लेवलचं काम करतो. साहजिक बाब आहे मित्रांनो, आपल्या भूमिपुत्रांनी देखील असेच बिझनेसेस करावे, बिल्डर लाईन मध्ये जावं, स्वतः डेव्हलपमेंट करावी. बाहेरच्या लोकांवरती यांनी डिपेंडंट राहू नये की एखादा प्रोजेक्ट येईल आणि माझ्या जमिनीवरती इन्व्हेस्ट करल आणि मग मला आहे ना त्याच्यातनं चिक्कार पैसे भेटेल आणि माझी लाईफ सेट होऊन जाईल. त्याऐवजी यांनी स्वतः इन्व्हेस्टमेंट करावं, स्वतः डेव्हलपमेंट करावं सगळ्या गोष्टी. काही नाही जमलं तर भाड्याच्या रूमात तिथं काढावे, भाड्याने त्या द्यावे. सोन्यासारखी जमीन आहे, आपल्याला देखील माहिती आहे की याच्यातनं आपल्याला पैसा भेटणार आहे, परंतु ती विकल्यावरती तो वन टाइम जिथं पैसा भेटतोय त्याच्याऐवजी आपण त्याच्यामध्ये अशी काहीतरी इन्व्हेस्टमेंट करूयात किंवा जी शेती आहे, ज्यांना शेती करायची आहे कंटिन्यू ते करू शकतात, कारण शेतकरी हा शेवटपर्यंत राजाच राहणार आहे पुढच्या आयुष्यामध्ये. परंतु जे जमिनी विकतात ते भूमिपुत्र, त्यांनी त्या जमिनीमध्ये या बिल्डर लोकांच्या घशामध्ये जमिनी घालण्याऐवजी स्वतःचा धंदा करावा, स्वतः काहीतरी अशी इन्व्हेस्टमेंट करावी जेणेकरून आजूबाजूच्या त्या इकोसिस्टम वरती चांगला प्रभाव पडून ते लोक तुमच्याकडे येतील आणि त्या जमिनीवरती तुमचा धंदा व्यवस्थित चालेल. तुमच्याकडे त्या जमिनीला ज्या वेळेस तुम्ही विकायला जाणार, फायनल तुमचे जे पैसे असतील ना, ते बिल्डर लोक 10-15 कोटी रुपये घालतात, त्याच्यापेक्षा जास्त पैसा तुम्ही त्या जमिनीवरती कमवू शकता मित्रांनो. त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे भूमिपुत्रांना की जमिनी विकू नका. करोडो रुपये हे तुम्हाला ऑफर करतील, करोडो रुपये तुम्हाला देतील आणि म्हणतील तुम्हाला 10 फ्लॅट देतो, 15 फ्लॅट देतो आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट 5 कोटी रुपये देतो. एवढं 5 कोटीवरती 5 फ्लॅट, मग त्याचं भाडं येत राहणार, आपल्याला निवांतपणा भेटतं. परंतु तो बिल्डर तिथं 2 ते 3 हजार कोटी रुपयाचा प्रोजेक्ट आणतो. 2 ते 3 हजार कोटीमध्ये त्याची इन्व्हेस्टमेंट मॅक्झिमम जरी झाली तर 700 ते 800 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट असते. हजार हजार कोटी रुपयांचा हे प्रॉफिट असतो मित्रांनो आणि हे तुम्हाला फक्त 15 ते 20 कोटी रुपयावरती गंडवतात मित्रांनो. त्यामुळं कळकळ वाटतं. माझ्या भूमिपुत्रांना, मित्रांना एवढीच विनंती आहे की आपल्या ज्या जमिनी आहेत त्याच्यावरती आपण अशी इन्व्हेस्टमेंट करू जेणेकरून या बाहेरनं येणाऱ्या बिल्डर लोकांच्या घशात पैसा घालण्याऐवजी हा जो पैसा आहे, हा सगळ्या ज्या गोष्टी आहेत आपणच इन्व्हेस्ट करूयात, आपणच आहे ना तिथं भाड्याने काहीतरी चालू करूयात, लोकांना आहे ना ऑपॉर्च्युनिटी देऊयात, गाळे काढूयात. या सगळ्या गोष्टी करून अक्षरशः आपल्याला डेव्हलप करता येतील त्या गोष्टी मित्रांनो. या सगळं प्लॅनिंगने जर तुम्ही केलं तरच होऊ शकतील आणि याला गाईड करणारा सिनेमा म्हणजेच मुळशी पॅटर्न. मित्रांनो, मुळशी पॅटर्न बघितल्यावरती सगळं आपल्याला दिसून येतं की आपल्या डे टू डे लाईफमध्ये काय गोष्टी चालतात. एखादा भूमिपुत्र माझा मित्र जरी असेल, त्याला कळून जाईल की ज्या गोष्टी त्या पिक्चरमध्ये घडलेल्या आहेत त्या आपल्या भावकीमधल्या कुठल्या तरी माणसासोबत घडलेल्या असतात. हे फक्त पुण्याचंच उदाहरण नाही मित्रांनो, गावात गेलं तरी खेड्याखेड्यामध्ये गेलं इन्व्हेस्टमेंट करून ठेवतात. हे बाहेरचे आलेले बिल्डर असतात, मारवाडी असतात, हे न ते असे मोठमोठे आहे ना श्रीमंत बिल्डर असतात. मित्रांनो, हे इन्व्हेस्टमेंटच्या नावाखाली अक्षरशः तुमचा सगळा ताबा मारून घेतात. तुमच्याच त्या जमिनीवरती ते सोनं पिकवतात. सोनं उगवून ते पार अक्षरशः लोकांना करोडो अरबोमध्ये विकतात आणि त्याचा प्रॉफिट खिशामध्ये घालतात आणि तुम्ही वन टाइम पैसे घेऊन त्याच्याकडनं गणतात. त्यामुळे मित्रांनो, माझी विनंती आहे तुम्हाला, जमिनी विकू नका. आता पण तुम्ही जरी बघितलं पुण्यामध्ये विकणं चालूच आहे अजून पण, जेवीच्या नावाखाली असेल, परत डायरेक्टली जमिनी सेल करतात ते बिल्डर लोकांना. मुंबईला पण तेच चालू आहे, बँगलोरला तेच चालू आहे, चेन्नईला तेच चालू आहे, दिल्लीला तेच चालू आहे. रिअल एस्टेटच्या नावाखाली मोठमोठ्या लोकांना ह्या जमिनी विकल्या जातात आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्या जमिनीचा फायदा हा पुढच्या पिढीला होऊ, त्याच्या पुढच्या पिढीला पण होऊ, असे प्लॅन करून त्या जमिनीमध्ये प्लॅन करा सगळ्या गोष्टी. तुमची जर शेती असेल, तुमच्यावरती कोण प्रेशर टाकत असेल तर आवाज उठवा, बाहेर या, बाहेर पडा. परंतु कुठल्या बिल्डरच्या धमकीला बळी जाऊन अशा काही गोष्टी करू नका. आपली वाडवडिलांची जमीन विकू नका, जेणेकरून पुढे जाऊन आपल्याला नुकसान होईल आणि आपल्या पुढच्या पिढीला पण काय राहणार नाही. आणि आपल्या वाडवडिलांकडनं जी सोन्यासारखी शेती जिथं सोनं पिकू शकतं, लाखो रुपयाचं उत्पन्न तुम्ही काढू शकता, तेही जमीन विकून आपलं आई वडिलांच्या ज्या वाडवडिलांनी आपल्याला जमीन दिली त्यांचं पण मन दुखवायचं नाही आपल्याला. आणि मित्रांनो, पुढच्या पिढीला पण हे वाटलं नाही पाहिजे की माझ्या बापाकडे एवढी शेती होती, तो विकून बसला, त्याने सगळं आहे ना घोळ करून टाकला, जमिनी विकल्या. मग तुमची मुलं गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळणार, काहीतरी वेगळ्या गोष्टी करणार. जे शिकतील, जे चांगलं होतील त्यांचं आयुष्यात चांगलंच होईल, परंतु जे गुन्हेगारीच्या मार्गावरती जातील ते गुन्हेगारच बनतील. यांसारख्या गोष्टी तुमच्याकडे होतील. आता तुम्ही इथले राजे आहात. तुम्ही प्रत्येक मुंबई असो, पुणे असो, चेन्नई, दिल्ली, कोलकाता यांसारख्या मोठ्या सिटीमध्ये जर तुम्ही राहत असाल आणि तिथं जर तुमची जमीन असेल तर तुम्ही किंग आहात. स्वतःचा राजा पण हे घालू नका आणि जमिनी विकू नका, एवढीच कळकळीची विनंती आहे. आणि जी स्टोरी मुळशी पॅटर्न मध्ये दाखवली होती ती तुमच्यासोबत होऊ नये हीच आमची अपेक्षा असेल. त्यामुळे बिल्डर लोकांना जमिनी विकण्याआधी आपल्याला तिथे काहीतरी सुरू करता येईल का हे पहा आणि त्याच्यानंतरच मित्रांनो विचार करा की आपण ह्या बिल्डरला जमीन द्यायची का नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.